शांताबाई आज रिकामी आहे काय म्हटलं तू?
मी काय रिकामीच आहे ना, बोल ना काय म्हणतं, काही काम होतं काय माझ्या संग? हा काही काम असेल तर सांग.
अहो म्हटलं चिप्स बनवायचे आहे तर आलू गिलू आणायला गेलो असतं म्हटलं बाजारात. हा तर चालतं काय म्हटलं मार्केटमध्ये आलू घेऊन येऊ आणि मडकंही आणायचं होतं. आता उन्हाळ्याचं थंड पाणी पाहिजे ना, त्याच्यानं म्हटलं नवीन मडकं घेऊन येऊ.
अमाय हो, आमची तर बी बनवायचीच आहे ना आलू चिप्स. बबिता म्हणून राहिली आई घेऊन ये आलू आणि बनवून घेऊ म्हणते आलूचे पापड चिप्स. पण मी म्हटलं भाव घेऊ काय आहे म्हटलं आता सध्या, हा कमी झाले असेल तर घ्यायला जाऊ.
जास्त नाही आहे शांताबाई, आता आलूचा भाव कमी झाला ना. पहिले 30 रुपये 40 रुपये किलो होता आलू, आता कमी आहे. आता 10 रुपये किलो आणि 15 रुपये किलो तर आहे बाजारात.
हा काय मग आता घेणं परवडते ना कमी भाव झाला तर.
हो तर तेच म्हटलं. आणि आता ऊनही चांगली तपते ना, वाढूनही जाते आणि पुढच्या महिन्यात नाही जमत मग, म्हणून म्हटलं.
ठीक आहे ना तर चाललं जाऊ मग. आज मी मडकं घेऊन येईन, आम्हाला पाहिजे ना. मागच्या वर्षी घेतला होता तो तर फोडला गण्यानं.
हो मी मागच्या वर्षी घेतला होता, पण एवढं थंड पाणी नाही राहत त्याच्यात. त्याच्यानं म्हटलं नवीनच घेऊन येतो, नवीन तर नवीन होते.
हो तर चालशील तर चाल मग. हा कर तयारी, मी बाजाराचा थैला आणि पैसे घेऊन येतो. यायले पैसे मागा लागन ना आलू घेवाले.
तर आलू घेवायला किती पैसे लागन? 10 किलो घेशील तर 100 रुपयाचे होईन आणि 20 किलो घेशील तर 200 रुपयाचे होईन.
हो हो ते तर आहे म्हणा, जास्त पैसे नाही लागत, पण मडकं घ्यायला नाही लागणार काय 150-200 रुपये कितीले भेटते ना काय नाही. त्याच्यानं म्हटलं 500-600 रुपये तरी पाहिजे. आता आलू घेतो म्हटलं 20 किलो तर 200 रुपये त्याच्यात जाईन. हा आणि मडकं कितीचं होते ना काय नाही, आता 100चं होते का 150चं होते तेही पाहू पाहू राहते ना. त्याच्यानं म्हटलं 200 रुपयाचं मडकं घेऊन येईन.
हो तर 400 रुपये. आणि काही भाजीपाला घ्यायचा असेल तर घेऊन घेजो थोडा थोडा भाजीपाला आणि भात का गितकं आणि तिकटीले पैसे, जास्त पैसे कायले पाहिजे, 1000 रुपये तर लय झाले.
हो तर मागून घेतो ना 1000 रुपये शिल्लक राहिले तर चालते, पण कमी नाही पडले पाहिजे. म्हणून म्हटलं यायले पैसे गिसे मागतो आणि चाल मग कर तयारी, चाललं जाऊ ॲटोत. ॲटो तर लागलेच असं आज बाजाराचा दिवस आहे तर.
बरं ठीक आहे ना, तयारी करतो मी. ये मग तू आपल्या वडाच्या झाडापाशी.
हो हो आता घरी जातो, घरी असं हे ते यायले पैसे मागा लागन, नाही तर मग फोन लावा, मग त्याले घरी बोलावा आणि मग पैसे देईन आणि मग येईन मी. तर अर्धा घंटा लागतेस, तर जाऊ नको बसू तू, निघाच्या पहिले मी फोन लावतोस तुले.
बरं ठीक आहे ना शांताबाई, घरून निघायच्या पहिले मला एक फोन लावजो. हा येतोच मग मी वडाच्या झाडापाशी, चाललं जाऊ मग संग मग.
हो येतो मग मी.
बरं ये मग.
अमाय बरं झालं व मला घरीच भेटले तुम्ही तर.
बोल ना शांते, काय म्हणतं, कोणतं काम आहे?
अहो पैसे पाहिजे म्हटलं, आज बाजार आहे तर आलू गिलू घेऊन येतो म्हटलं चिप्स बनवासाठी, तर थोडेसे जास्त जास्त पैसे दे जा.
जास्त जास्त पैसे म्हणजे किती द्या लागन, 1000 2000?
तेवढे नाही पाहिजे, 1000 रुपये देऊन द्या. बाजारी आहे तर बाजारी करन आणि आलू घेऊन येईन आणि मडका आणन म्हटलं नवीन पाणी प्याले.
मडकं पाहिजे, आलू पाहिजे. हा घरी फ्रीज आहे ना, फ्रीजमधलं पाणी पेत जाय. दोन चार बाटला भरून ठेवले फ्रीजमध्ये तर तेच तर पाणी सरत नाही. फ्रीज असूनही मडकं पाहिजे पाणी प्याले. हा आणि आलू गिलू कायले घ्यावा लागते?
अम्मा कसे बोलून राहिले? आ डोकं गिकं फिरलं काय म्हटलं तुमचं? कायले पाहिजे? काऊन आलू चिप्स नाही बनवणार काय? हा उपास गिपास राहते तर पाहिजे आलू चिप्स. आपल्या घरी लेकरं आहे, लेकरं खाते कधी कधी मन झालं तर. आ आता पुढे पाळे दिल्यापेक्षा घरचे तोडून दिलेलं चांगलं नाही राहत काय? आणि त्या पाकिटातलं चांगलं राहते काय आलू चिप्स? अन त्या पॅकेटमधलं म्हटलं किती किती दिवसाचं राहते ते. आ अन खराब तेलातून तळलेले राहते अजून. आणि आपल्या घरचे काय चांगल्या तेलातून तळून देतो आपण. आ तुरंत तळणं आणि तुरंत खाणं.
वर्षभर काय चिप्सच खात बसशील काय म्हटलं?
अमाय तर मी काय माझ्यासाठी बनवून राहिली काय आलू चिप्स? तुम्ही खाणारच नाही काय? हा तुम्ही खातच नाही काय म्हटलं आलू चिप्स तळले म्हणजे? हा तोंडावर हात ठेवून बसता का तोंडाला कुलूप लावून बसता म्हटलं? चिप्स राहिले तर पहिले तर पाहिजे मग तुम्हाला. शांते दे ना थोडेसे चिप्स तळून, कसे म्हणता?
एखाद्या वेळेस म्हणतो मी, जेव्हा तू खात राहतो तेव्हा. तसा तर मी म्हणतच नाही मले पाहिजे न हे न ते.
मी खात राहतो तेव्हा तर मी काय रोजच खात राहतो काय? हा जेव्हा मला उपवास राहते तेव्हाच मी खातो.
असं उपवास करायचा आणि पोटभर जेवण करायचं आणि त्याले म्हणते काय उपवास? हा उपवासाच्या दिवशी काही नाही खा लागत, फक्त पाणी पिऊन राहत जाय. उपवास करतो मी, उपवास करतो मी. आ किलोभर शेंगदाणे पाहिजे, साबुदाणा पाहिजे, केळं पाहिजे, दूध पाहिजे, चिप्स पाहिजे, हा सगळं पाहिजेच पाहिजे, म्हणजे पोटभर जेवण. आणि म्हणतो उपवास करतो मी. याले म्हणत असते काय उपवास?
अम्माय तर काय खाणार नाही काय? आता बिना खाल्ल्या पेल्लाचा उपवास होते काय? चक्कर येऊन पडायची होय मी तर.
हा काय फक्त नाव आहे नाही उपवास करतो म्हणून, पोटभर खाऊन घ्यायचा आणि उपवास करतो उपवास करतो. निरंकाळ उपवास करत जाय, काही खात नको जात जाऊ, तेव्हा मी म्हणन शांते उपवास करते म्हणून. दही पाहिजे, दूध पाहिजे, सगळंच पाहिजे उपवासाच्या दिवशी.
तुम्ही मले सरळ सरळ सांगून द्या, पैसे देता का नाही देत? आ नसन द्यायचे तर नाही म्हणा. ह्या फालतूच्या गोष्टी काले करून राहिले? देता काय सांगा, द्यायचे असन तर पटकन द्या. चालली मी बाजारात, तिकडे चंद्रकला वाट पाहत असन. चंद्रकलाही चालली माया संग, आम्ही दोघी जणी संगत जाऊन राहिलो.
असं असं दोघी जणी जाऊन राहिले काय? तुम्हाला कामधंदे आहेच नाही ना? बाजार आला का चला बाजारात घुमा फिराले. हा चालले थैला घेऊन दिवसभर तिकडे घुमता आणि संध्याकाळी वापस येता.
अमाय काय बोलता, दिवसभर तिकडेच लावता तर आम्ही काय सकाळपासून जाऊन बसतो काय म्हटलं बाजारात? हा 2 वाजता घरून निघतो तर तिथं 3 वाजेपर्यंत बाजारात पोचतो. मग गेल्याबरोबर तसं नाही आहे का पाणी पिऊ दे, ज्यूस पिऊ दे, नाही. चाललो आम्ही बाजारात करायला. गेल्याबरोबर तर बाजारातच जातो आम्ही. आ तुमच्या आणि थोडी भजे खाऊ then, वडे खाऊ then, lassi पिऊ then, juice पिऊ दे. हा तुमच्या आणि सांगता काय? मले नाव ठेवता आणि तुम्ही व तुम्हाला तर काम नाही राहत तरी जाऊन बसता. थोड्या थोड्या कामासाठी जात राहता आणि दिवसभर तर तिकडेच राहता आणि मले नाव ठेवून राहिले. बरं जाऊ द्या, देता काय पैसे? देता असन तर द्या, नाही तर राहू द्या.
किती देऊ म्हटलं, 1000 रुपयात होऊन जाईल?
हो हो, होऊन जाते, द्या तर पहिले तुम्ही.
अन मी काय म्हणतो शांते, मले याचं होतं मालीजवळ कटिंग करायला, केस लय वाढून गेले ह्या उन्हाळ्याच्या ना, लय गरमी होते डोक्यात, तर म्हटलं येऊ काय मी बी तुमच्या संग येऊन जातो.
चला ना मग. आ चालत असन तर चला, म्हणजे आलू गिलू आणू तर पकडायला पाहिजे ना. आ एवढं मोठं ओझं कुठं उचलन कुठं ठेवन, म्हणून म्हटलं चला संग.
बरं ठीक आहे ना, मले कटिंग करायची आहे तर कटिंग करून घेईन मी आणि तुम्ही बाजार करून घे जा. अन टोपी घ्यायची होती मले, टोपी दुपट्टा उन्हाळ्याचं पाहिजेच, तोंडाले बांधाले, नाकाले बांधाले, डोक्याले बांधाले, ह्या उन्हीच्या ना, तर पाहिन म्हटलं बाजारात.
अव तर चला ना मग, मी काय नाही म्हणून राहिली काय? चला तुम्ही तुमचं सामान घे जा, काय काय घेवायचं आहे काय काय नाही तर आम्ही बाजार करा मग लवकर तयारी.
करा तयारी म्हणजे मले काय तयारी करा लागते? हा साडी गिडी घाला लागते काय मले तयारी कर म्हणतं? माई तयारी झालीच आहे, आता घराच्या बाहेर निघतो, जोडा घालतो आणि चाल मग.
बरं चला ना तर मी आली तुमच्याच मागं.
काहून तयारी नाही करत?
अमाय काय बाजारात झाले बी तयारी करा लागते काय? माई तयारी झालीच आहे, अशीच येतो मी बाजारात. काय लग्नाला थोडी जावायचं आहे, गजरा गिजरा लावून जाईन. लग्नात जावायचं राहते तेव्हा टाइम लागते, साडी घालू then, बांगड्या भरू then, lipstick लावू then, powder लावू then, गजरा लावू दे, काजळ लावू दे, तेव्हा टाइम लागते. आता बाजारात जावायचं आहे तर असंच जावं लागते साधं सुधं. चला मग.
बरं ये ना तर मग बाजाराचा थैला घेऊन ये तू.
हो हो, बबिताला सांगून देतो ना.
बरं बरं सांगून दे, सुनबाईले सांगून दे आणि चाल मग.
अव बबिता, बाजारात चाललो म्हटलं आम्ही दोघेही जण, प्रकाशचे बाबा आणि मी, तर घरी लक्ष ठेवजो. हा लवकर येईन आम्ही 5 वाजेपर्यंत. पाणी गिनी पेता काय हो तुम्ही?
नाही नाही, पाणी गिनी नाही पाहिजे, चाल ना.
बरं बरं चला. <laughs> शांता मावशी कुठं निघाले म्हटलं जोडीनं? कुठं नाही हो रुपा, बाजारात चाललो. हा काय बाजारात चालले? मला वाटलं का कुठं टॉकीज मध्ये चालले काय बा पिक्चर पावाले जोडीनं. काय काकाजी नेत जा ना मावशीले, मस्त पिक्चर दाखवत जा. हा आता घुमा फिराचे दिवस आहे, घुमत जा मस्त. काय हो यायले सांगतो, हे नेते काय म्हटलं घुमा फिराले? हा हे नाही नेत, हे तर मोठे कंजूस वानाचे आहे, काय ले जात असेच म्हणते. कुठेही म्हणा घुमाले चालले तर जाऊच नको म्हणते, पैसेच नाही राहते याच्या जवळ. आणि हे नेन काय मले घुमा फिराले, मले फक्त वावरात नेते कामं कराले, स्वतःही नाही जात आणि मले नाही जाऊ दे, फक्त वावरात नेते बा आणि बाजारात पाठवते, बस एवढंच. नाही तर मग करत राहा घरचे कामं वावराचे कामं. आणि पोरीच्या घरी जातो म्हटलं तर पैसे नाही देत लवकर लवकर. <laughs> हा काय तरी चाललं जा लागते मावशी टाइम काढून. जा मग मावशी, करा मग जोडीनं बाजार. कुठं व जोडीनं बाजार? हे काय बाजार करायला येते काय? हे तर त्याच्या कामी येऊन राहिले कठीण करायले, त्याचे केस लय वाढले तर करून घेतो म्हणते कठीण. आणि उन्हाळ्यात गरमी लय होते ना त्याच्यानं, आणि दुपट्टा टोपी घेतो म्हणते. तर मी म्हटलं तुम्ही काय काय करायचं आहे काय काय घेवायचं आहे तर तुम्ही तुमचं काम करजा, चंद्रकलानं मी बाजार करन म्हटलं. हा काय?
सुनील जाते काय आज बाजारात?
नाही काकाजी, मीच जाईन ना बाजारा. आता टाइम आहे मले, जाईन थोड्या वेळानं.
असं असं.
चल मग रुपा, येतो. हो मावशी, जा मग, जर भेट झाली तर भेट जा बाजारात. ठीक आहे ना, पाहू जर भेट झाली तर भेटू. हो हो. अशा हे प्रकारचे बाबा, याच्या संग जातो म्हटलं बाजारात तर संग नेतच नाही ना, पुढं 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 पळते आणि मला एकटीले मागं टाकते, म्हणून याच्या संग जाय नाही लागत.
चंद्रकला, लागलाय वाटते ऑटो.
हो भाऊजी, लागलाय ना ॲटो. या ना, तुमचीच वाट पाहून राहिली मी. याले म्हटलं थांब म्हटलं 5 मिनिट ॲटोवाल्याले, माई बहीण येऊन राहिली म्हटलं, मग निघून जाऊ, तर तुमच्यासाठीच ॲटो थांबून ठेवला. या ना मग, चला चाललो जाऊ.
शांते, लवकर ये, ऑटो लागलाच आहे, निघून जाऊ.
हो आली.